एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल दी।
तो साला ये दुख काहे खत्म नहीं होता बे?
हे असंच काहीतरी अनपेक्षित घडतंय ना आज. इलेक्शन रिझल्ट पाहताय ना, अजून निकाल तर लागला नाहीये, पण जे काय चाललंय ना ते विचित्रच चाललंय. मी कशाबद्दल बोलते? अरे शेअर मार्केटबद्दल. आता हेच कारण आहे ज्याने सेन्सेक्स आणि निफ्टी म्हणजेच आपलं शेअर मार्केट प्रचंड कोसळतंय. सेन्सेक्स तीन हजार सातशे पंच्याहत्तर रुपयाने तर निफ्टी एक हजार एकशे पंच्याऐंशी रुपयाने कोसळला आहे. आता अजून काही शेअरची नावं आहेत जी मी तुम्हाला सांगणार आहे जे बऱ्याच रुपयाने कोसळले आहेत. महानगर गॅस बाराशे साठ पूर्णांक पस्तीस रुपये होता, तो एकशे अठरा पूर्णांक पंचवीस रुपयाने खाली गेलाय. त्यानंतर पॉलीकॅब इंडिया सहा हजार चारशे साठ रुपयाने होता, तो चारशे एकोणसत्तर रुपयाने खाली गेलाय. त्यानंतर बजाज फिन्सर्व तो एक हजार चारशे सहासष्ट रुपयाला होता आणि एकशे नऊ रुपयाने खाली गेलाय. त्यानंतर जिंदल स्टील पॉवर नऊशे चोपन्न पूर्णांक नव्वद रुपये होता, ते एकशे दोन पूर्णांक पंचावन्न रुपयाने खाली गेलाय. त्यानंतर सोलार इंडस्ट्री आठ हजार पाचशे नव्वद रुपयाला होता, तो नऊशे दहा रुपये मायनस आहे. त्यानंतर हिंदुस्तान झिंक सहाशे चौतीस पूर्णांक पंच्याऐंशी रुपये होता, तो एकशे एकसष्ट रुपयाने खाली गेलाय. असं म्हणतात की मार्केट हे खालीवर होतच राहतं, पण आता जे लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट करतात त्यांना याची काळजी नसते, पण जे ट्रेड करतात त्यांना या परिस्थितीचा फार फरक पडतो. तुम्ही इन्व्हेस्टर आहात की ट्रेडर? आणि तुम्ही घेतलेला कोणता शेअर सर्वात जास्त खाली कोसळला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता मी जे तुम्हाला आकडेवारी सांगितली ती आतापर्यंतची आकडेवारी आहे. मार्केट बंद होताना ही बदलूही शकते. आज ही परिस्थिती आहे, आता उद्या नक्की काय होईल? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच माहितीसाठी mahamoney डॉट कॉम या मराठी वेबसाईटला व्हिजिट करायला विसरू नका.